गडचिरोली पोलीस दल आणि सीआरपीएफ यांच्या संयुक्त कारवाईत दोन उच्च पदाच्या महिला माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलंय. या चकमकीत ठार झालेल्या माओवाद्यांवर महाराष्ट्र शासनाने एकूण चौदा लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. ही घटना एटापल्ली तालुक्यातील मोडस्के जंगल परिसरात घडली. पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांनी दिलेल्या माहितीनुसार, एटापल्लीच्या गट्टा पोलीस स्टेशन हद्दीतील मोडस्के जंगल परिसरात काही माओवादी विध्वंसक कारवाया करण्याच्या उद्देशाने लपून बसले असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे अप्पर पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या नेतृत्वाखाली गडचिरोली पोलिसांच्या विशेष अभियान पथकाच्या पाच तुकड्या आणि सीआरपीएफ एकशे एक्क्याण्णव बटालियनच्या तुकड्यांनी संयुक्तपणे माओवादाविरोधी मोहीम सुरू केली आहे. जंगलात शोध मोहीम सुरू असताना माओवाद्यांनी अचानक गोळीबार सुरू केला. पोलिसांनी त्यांना शरण येण्याचं आवाहन केलं, परंतु माओवाद्यांनी हल्ले अधिक तीव्र केले. यावर जवानांनी आत्मसंरक्षणासाठी जोरदार प्रत्युत्तर दिलं. पोलिसांचा वाढता दबाव पाहून माओवाद्यांनी घनदाट जंगलाचा फायदा घेऊन पळ काढला. चकमकीनंतर जवानांनी केलेल्या शोध मोहिमेत दोन महिला माओवाद्यांचे मृतदेह आढळून आले. त्यांची ओळख पटली असून सुमित्रा उर्फ सुनीता वेलादी, वय अडोतीस वर्ष, राहणार मडवेली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली, ही गट्टा दलमची कमांडर होती आणि तिच्यावर आठ लाख रुपयांचं बक्षीस होतं. तिच्यावर एकूण एकतीस गुन्हे दाखल होते. ललिता उर्फ लड्डू उर्फ संध्या कोरसा, वय चौतीस, राहणार नेलटोला, जिल्हा कांकेर, छत्तीसगड, ही गट्टा दलमची एसीएम होती आणि तिच्यावर सहा लाख रुपयांचं बक्षीस होतं. तिच्यावर एकूण चौदा गुन्हे दाखल होते. ती गट्टा दलमचा डीव्हीसीएम राजू वेलादी उर्फ कलमसाय याची पत्नी होती. घटनास्थळावरून पोलिसांनी एक एक सत्तेचाळीस रायफल, एक पिस्तूल, सदतीस जिवंत काडतुसे, दोन वॉकी टाकू, माओवादी साहित्य आणि इतर दैनंदिन वापराचे साहित्य जप्त केले. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सर्व जवान, विशेषतः सी सिक्स्टी आणि सीआरपीएफच्या तुकड्यांचं कौतुक केले. गेल्या काही वर्षात गडचिरोली पोलिसांनी त्र्याण्णव माओवाद्यांना कंठस्नान घातले, एकशे तीस माओवाद्यांना अटक केली आणि पंच्याहत्तर माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी या भागात माओवादाविरोधी अभियान अधिक तीव्र करण्याचे संकेत दिले असून माओवाद्यांना शस्त्रे खाली ठेवून मुख्य प्रवाहात येण्याचं आवाहन केलंय.
काय सांगा सर, दोन नक्षल्यांना कंठना कंठस्नान घालण्यात यश आलं पोलिसांना, काय भाषण?
आज सकाळी अ, गडचिरोली पोलीसला गोपनीय माहिती भेटली होती, खात्रीशीर माहिती होती की मोडस्के जंगल परिसर जे गट्टा जांबिया पोलीस स्टेशनपासून सात किलोमीटर उत्तर पश्चिम दिशेला आहे, तिथे गट्टा दलमचे काही माओवादी तिथे दबा धरून बसले आहे आणि त्या अनुषंगाने तात्काळ अपर पोलीस अधीक्षक अहेरी श्री सत्यसाई कार्तिक अ, चे नेतृत्वाखाली पाच सी सिक्स्टीचे पथक अ, अहेरीवरून रवाना झाले होते आणि गट्टा पोस्ट पार्टी आणि सी आर पी एफचे वन नाईन्टी वन बटालियनचे ई कंपनीने जंगल परिसरात आउटर कॉर्डन लावलं आणि नंतर जेव्हा आमचे इनर कॉर्डनमध्ये सी सिक्स्टीचे जवान ते जंगल परिसर सर्च करत होते, तेव्हा माओवाद्यांनी त्यांच्यावर प्रचंड गोळीबार सुरू केले. त्यांचे चोख प्रत्युत्तर आमच्या जवानांना दिले आणि एक तास लगभग चाललेल्या चकमकीनंतर जेव्हा एरिया सर्च आमच्या जवानांना केले तर तेव्हा तिथे दोन महिला माओवाद्यांचे मृतदेह सापडलेला आहे. दोन्हा दोघांची ओळख पटलेला आहे. एक महिला माओवाद्यांसोबत एक ए के फॉर्टी सेवन आणि काही लाईव्ह अम्युनिशन्स भेटलेला आहे आणि दुसरी महिला माओवाद्यांसोबत एक सोफिस्टिकेटेड पिस्टल आणि लाईव्ह अम्युनिशन आणि इतर साहित्य पण भेटलेलं आहे. आणि दोन्ही माओवाद्यांची ओळख सध्या पटलेला आहे. आणि पहिली जे महिला माओवादी आहे त्यांचे नाव सुमित्रा वेलादी आहे. ते गट्टा दलमचे कमांडर म्हणून कार्यरत होते आणि जवळपास एकतीस मोठे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहे आणि आठ लाख रुपयाचे बक्षीस महाराष्ट्र शासनाने त्यांच्यावर जाहीर केले होते. आणि दुसरी जे माओवादी आहे ललिता कोरसा, ते पाखांजूरचे राहणारी आहे. ते एरिया कमिटी मेंबरचे पदावर गट्टा दलममध्ये कार्यरत होते आणि त्यांच्यावर सहा लाख रुपयाची बक्षीस महाराष्ट्र शासनाने जाहीर केले होते. असे एकूण चौदा लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केलेलं दोन झाड माओवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये गडचिरोली पोलिसला यश प्राप्त झालेलं आहे. यावर्षी दहा माओवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये, उन्नीस माओवाद्यांना अटक करण्यामध्ये आणि चौतीस माओवाद्यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केलं आहे. मी परत आम गडचिरोली डिव्हिजनचे जे राहिलेला शिल्लक कॅडर आहे त्यांना मी आवाहन करतो की ते हत्यार ठेवून ते आत्मसमर्पण करून मुख्यधारामध्ये प्रवेश करा आणि गडचिरोली पोलीस दल त्यांना रिसेटल आणि रिहॅबिलिटेट करण्यासाठी सर्वोत्तरी मदत करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.